ब्रेकिंग! सायबर गुन्हेगाराने पोलीस अधीक्षकांच्याच नावे उघडले बनावट फेसबूक अकाउंट. सामान्य असो की बडे व्यापारी, उद्योजक, शासकीय नोकरदारांना आमिषाच्या जाळ्यात ओढणाऱ्या सायबर गुन्हेगार कधी काय करतील सांगता येत नाही. बुधवारी दिनांक 11 रोजी सायबर गुन्हेगारांनी चक्क पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या नावे बनावट फेसबुक खाते उघडले आणि त्यावरून मेसेज पाठवून CRFमधील मित्राचे फर्निचर स्वस्तात विकत घेण्याचे आवाहन केले. ही बाब पोलीस अधीक्षकांना समजताच त्यांनी तातडीने फेसबुकला रिपोर्ट पाठवून खाते बंद करण्यासाठी रिपोर्ट केला. सायबर गुन्हेगारांनी जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी यांच्या IPS Atul Kulkarni या नावाने बनावट फेसबुक खाते उघडले. त्यानंतर त्या अकाउंटवरून CRPF कॅम्पमधील माझा एक मित्र आशिष कुमार, तुम्ही त्याला तुमचा नंबर फॉरवर्ड कराल, तो घरातील फर्निचरच्या वस्तू दुसऱ्या हाताने विकत आहे. सर्व वस्तू चांगली किंमत आणि अतिशय स्वस्त आहेत. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही घेऊ शकता. तुम्ही आशिष कुमारचे सामान घेऊ शकता, काही अडचण नाही. तातडीच्या बैठकीत संपूर्ण जबाबदारी माझी आहे, असा मेसेज पाठविला. काही वेळात पोलीस अधीक्षकांना ही बाब समजली आणि त्यांनी ते बनावट फेसबुक अकाउंट बंद करण्यासंदर्भातील रिपोर्ट केला. त्यांच्या ओळखीच्या सर्वांनाच त्यांनी बनावट फेसबुक खात्यासंदर्भातील माहिती देखील दिली. त्यामुळे कोणाचीही फसवणूक झाली नाही. याशिवाय कोणाचीही फसवणूक होऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक श्री कुलकर्णी यांनी त्या बनावट अकाउंटवरून आलेला मेसेज आणि त्या अकाउंटचा स्क्रीनशॉट काढून व्हॉट्सअप स्टेटसला देखील ठेवला होता.